हा एक एक चिठ्ठी काढा. फायनल साठी तास क्रमांक 1 ऐका. थांबा थांबा थांबा, गडबड करू नका, तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगा. फायनल साठी तास क्रमांक 1 वाघजाई बाल सिद्धनाथ प्रसन्न नेरे, कुमारी सई विवेक भाऊ मोडक. फायनल साठी तास क्रमांक 2 मा तुळजा भवानी प्रसन्न, कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी. फायनल साठी तास क्रमांक 3 जननी देवी प्रसन्न नांदगाव. ही सेमी मला वाटते 5 मधली गाडी आहे बघा, सेमी 5 मधली गाडी आहे. फायनल साठी तास क्रमांक 4 श्री मोर्या प्रसन्न हनु ड्रायव्हर मोरगाव. फायनल साठी तास क्रमांक 5 कुमारी परी धनंजय मोजर नहाळेवाडी. फायनल साठी तास क्रमांक 6 तेजस मारुती खोमने कोराळे खुर्द बारामती. आणि फायनल साठी तास क्रमांक 7 जननी देवी नांदगाव, तास क्रमांक 7. हा या मैदानाचा फायनल फेरा.
आणि गाडी मालक गाड्या झुपायला जा. फायनल साठी तास क्रमांक 1 वाघजाई वाघ सिद्धेश्वर प्रसन्न नेरे सेवी भाऊमोडक वडकी. 2ला मातोबा आणि प्रसन्न सर्वज्ञ अमोल गायकवाड वडकी. 3ला जननीदेवी प्रसन्न 5 मधली विजय गाडी. 4ला मोर्या प्रसन्न अनुडायवर मोरगाव. 6ला कुमारी परी धनंजय मोजर नाळवाडी. 6ला तेजस मारुती कुमणी कुराळे खुर्द आणि 7ला जननीदेवी प्रसन्न नांदगाव सेमी 2 मधली गाडी. हा या मैदानाचा फायनलचा फेरा. मलूक मैदान.